सोलापूर जिल्ह्यात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी शरद पवार ऍक्शन मोडवर. राज्यात महायुती सरकारनं सत्ता स्थापन केल्यानंतर राजकीय घडामोडींचा वेग वाढला. विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडीतील अनेक नेते महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. विशेषतः शिवसेना आणि भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग वाढलंय. त्यातच आता राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळख असणाऱ्या सोलापूर शहरावर भाजप व शिंदेच्या शिवसेनेचा डोळा असून सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीचे म्हणजेच राष्ट्रवादीचे 5 आमदार असेल तर पक्ष संघटना म्हणावी तेवढी मजबूत राहिल्याची नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आल्याचं दिसून येतंय. ही मरगळ झाडून काढण्यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार कामाला लागले असून शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सोलापूर इथं शरद पवार येणार असल्याचं सूत्रांकडून माहिती समजते. एवढंच नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक नियोजित केली असल्याची माहिती मिळते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहर हे जिल्ह्याच्या राजकारणातील केंद्रबिंदू समजलं जातं. मात्र या पंढरपूर शहरात देखील पदाधिकाऱ्यांच्या निवडी होऊन सुद्धा पक्ष संघटन आणि सामान्य जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला जात नाही. उदाहरणार्थ नुकतेच कालपासून संपूर्ण देशभरात गॅस दरवाढ, पेट्रोल डिझेलचा भडका उडालाय. तसेच पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक रस्त्यांचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. मात्र पंढरपूर शहरातील महाविकास आघाडीच्या आमदारांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, शहर अध्यक्ष, कार्याध्यक्ष अथवा अन्य पदाधिकारी हे मूग गिळून गप्प बसले असल्याचं दिसतंय. ते कोणत्याही प्रकारचं आंदोलन अथवा निवेदन किंवा पक्ष संघटन करताना दिसून येत नाहीत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी शरद पवार अधिकाऱ्यांना कोणता कानमंत्र देणार अथवा पदाधिकाऱ्यांना पक्षश्रेष्ठींची कारवाई होणार हे पाहणं गरजेचं आहे.